नमस्कार मित्रांनो, आज परत तुमचं स्वागत आहे आजच्या या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझे घर आणि आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे.
हां बोल, बोला बोला.
आता
हां
ह्या काकाच्या घरी आम्ही खेळतो.
हां बोला, मन हाय काय कसा?
Hi friends,
हां हां
आता
आता कोणता धरण आहे?
आता हाय.
चलो सा
क्या करो, खाना खा लिया?
काय करता तुम्ही?
आता आम्ही खेळून राहिलो.
हां
आता थोड्या वेळाने आम्ही आमची पुरी फॅमिली जेवण करते.
हां
आता थोड्या वेळाने आम- आम्ही जाणार आहे
हां डॅम बघायला,
धरण बघायला.
हा.
पाहून घ्या बदकणीची अंगा आता सुरू केली. ही आजी ऐकून घ्या.
मुलांना हे आहे ना, हे माझी खेबडी बहीण आहे.
ही आहे ना माझी डोंगरी बहीण आहे. हे आजी पाहून घ्या, आमच्या आमच्या दोघीचे भांडणं सुरू आहे.
मला आहे.
हे किती मारताय मला, मला किती मारताय. नाही, मारतो मी आता. मारतो.
हे माझं घ्या. काय झालं? पाजा पाण्यात बसू नका हा? खेळा मस्त.
हे खेबडीचे व्हिडिओ नका बनवू, माझे बनवा.
नाही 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 तिचे नाही म्हणत, तुझे बनवतो. हा चला, खेळा खेळा झाला आता, बस बस. ही बघा माझी गाय. ही आहे आमच्या गावातली पाण्याची टाकी. त्याच टाकीचं पाणी आम्हाला प्यायला मिळते. ही आहे बकरी. मित्रांनो, हे बघा माझ्या घरची बकरी. तिकडे बघू शकता ती पोर मोबाईल घेऊन नाही पळाय ना. का रे गोपाल, मोबाईलच घेऊन नाही पळा. मित्रांनो, हा आमच्या मोहल्ल्यामधला मेन कट्टा. इकडले कार्यक्रम झाले, गावातल्या लोकांची भेटी घ्यायची. कसं काय झालं या चार वर्षात, पाच वर्षात, कोण कोण वाचला, कोण राहिला. तिकडे बघू शकता ती पोरं खेळतात, त्यांना बघून लहानपण आठवते. ही माझी शाळा, प्राथमिक शिक्षण इथेच झाले मित्रांनो.
हे आहे गुणवंत महाराज, आमच्या तालुक्यातील लाखनवाडी इथे त्यांचे मठ आहे. मित्रांनो, मी आलो आहे आज लग्न घरी. आमच्याकडे अशी प्रथा आहे की नवरी गेल्यानंतर ननद भावजई एकमेकांना रंग लावतात आणि मजाक मस्ती.
इकडे बा. हो त्या इकडे बराबर. हा ना ना
आणि मामापाशी मामापाशी दे, मामापाशी दे.
हम्म इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय.
मामाची पाय, मामाची इकडे पाय.
हा हा,
भेव दाखवते ना, तिला भेव दाखवते ना.
इकडे आण, इकडे आण, इकडे आण.
घरी आल्यावर माझ्या भावाचा मुलगा आणि माझी मुलगी मांजरीबरोबर खेळत आहे.
सोडून दे, सोडून दे आता, सोडून दे.
आता गेला ना भाई.
पकड मांजर, ठेव.
चालू नाही झालं ते,
हे हे बघ कशी करते.
चालू नाही झालं ना.
मयाव गेली. लाव दो हात ला. नाही काही नाही करते, जाय जा. हां पकड तिला, काही नाही होत. हां पाय दीदी पकडते,
तिकडे नको देऊ, बाहेर नको देऊ. हम्म
दीदी पकडते पाय.
तो कुठे गेला?
आली व लयन आली व.
कट.